छान. यानंतर श्रीयुत नारायण सस्ते सर यांना मी विनंती करतो की कृपया आपण आपले मनोगत व्यक्त करावे.
संजू आणि त्याची बहीण म्हणजे माझीच बहीण, आम्ही एकत्र होतो शाळेमध्ये, शैला आणि मी. संजूचा आमचा काय एवढा संबंध नव्हता, पण मी तिच्या घरी जायचो, त्यामुळे मला संजूची ओळख होती. संजूची माझी भेट फार वर्षानंतर झाली त्याच्या मुलीच्या लग्नामध्ये. त्याच्यानंतर मला कळालं की तो पोलीसमध्ये होता. म्हणजे मी पण पोलीसमध्ये आहे, पण मला माहीत नव्हतं की संजू पोलीसमध्ये आहे म्हणून. मग आमचं बरंचसं बोलणं झालं आणि मग तो तरी मला ते मागचे शाळेचे दिवस आठवत होता. म्हणलं, आठवतं का तुला सायकलवर यायचं तू? तर ते प्रत्येकाबरोबर होत असतं. परिस्थिती माणूस माझं, आम्ही पण गावाकडेच दिवस काढ, माझं कोंढवे धावडे गाव जवळच आहे. आणि हे आम्ही तर म्हणजे शाळेला मला प्रत्येक वेळी जेव्हा पण रक्षाबंधन असायचं घरी येऊन राखी बांधायची किंवा शाळेत असेल तर शाळेत. तर तेच नातं मी आतापर्यंत टिकवलं. मला एक दिवस कळालं, म्हणजे तिचा नंबर काढला कुठून तरी मी, की शैलाचा नंबर आहे का तुझ्याकडे? म्हणजे त्यांचीच एक हे होती. माझं एक MESमध्ये काम होतं, तिथून एका व्यक्तीकडून मला ते शैलाचा नंबर मिळाला. त्याच्यानंतर मग संजूचे आणि आमचे कॉन्टॅक्ट झाले. जसं खरं बघायला गेलं तर हे मला म्हणजे त्याच्यानंतर कळाल्यानंतर की त्यांनी कसा आम्ही स्ट्रगल तर एकमेकांचा दोघांनी बघितलेला आहे, त्यांनी माझा बघितलाय आणि मी त्यांचा स्ट्रगल बघितलेला आहे. हे काय प्रत्येकाला जसं त्यांच्या मुलीने सांगितलं की प्रत्येकाला सोडायला लागतं, म्हणजे ह्या गोष्टी सोडायला लागतं, जसं श्वास सोडतो आपण, तर ते त्याप्रमाणे नोकरी काय, आता मी पण नोकरीमध्ये, मला पण सोडायचीच उद्या नोकरी. एवढं येतं की आता त्याला फक्त हे सॅटिस्फॅक्शन असेल की आम्ही जी पोलीसची नोकरी करतो त्याच्यामध्ये दिवस रात्र टेन्शनच, म्हणजे असंच पीसफुल लाईफ नाही. फॅमिलीपासून तर लांब असतोच, पण जर कधी फॅमिली असेल तर त्या फॅमिलीला आम्हाला वेळ देता येत नाही. काहीतरी इमर्जन्सी असते, सुट्ट्या बंद किंवा जाणं, फॅमिली सोडायची आणि नोकरी, म्हणजे आम्हाला त्या नोकरीला स्टिकअप राहावं लागतं. त्यामुळे त्याला फक्त एकाच गोष्टीची खुशी असेल आता की मी आता इथून पीसफुली बाहेर पडलो. पोलीस खात्यातून पीसफुली बाहेर पडणं म्हणजे सगळ्यात मोठं अचिव्हमेंट, कारण त्या पोलीस खात्यामध्ये कुठं काय होईल काही सांगता येत नाही. तर मी त्याला भविष्यामध्ये त्याचं जे त्यांनी स्ट्रेसफुल लाईफ जगलं ते पीसफुल लाईफ त्याचं राहावं, त्याचं हेल्थ व्यवस्थित राहावं, फायनान्शियली तो साऊंड राहावा ही विनंती करतो आणि त्याला शुभेच्छा देतो.
खूप खूप धन्यवाद सस्ते साहेब. यानंतर भारतीय जीवन विमा निगमचे अधिकारी श्री शिंदे सर यांनी कृपया आपले मनोगत व्यक्त करावं.
एवढी अखंड 38 वर्ष सर्व्हिस करणं आणि ती पण पोलीस डिपार्टमेंटमध्ये आपण पाहतो की नेहमी टेन्शनच्या युगामध्ये त्यांना राहावं लागतं. तर अशा आणि ते पण आपलं शारीरिक प्रकृती चांगल्या प्रकारे सांभाळून लोकांच्या हितासाठी झगडत राहणे यामध्ये त्यांनी अखंड आपलं लाईफ घालवलेलं आहे. इथे पण सोसायटीमध्ये राहताना ते नेहमी अगदी शांत असतात. पण ते असं नाही आहे की त्यांनी कधीही आपला पोलिसी ही एक वेगळं हे असतं ना लोकांच्या मनामध्ये, असं वेगळे पण दाखवून नाही दिलेलं आहे. नेहमी सोसायटीमध्ये ते असंच फिरत असतात. त्यामुळं असं त्या आम्हाला कधीच वाटत नाही की ते वेगळे पोलीस आहेत, पोलीसमध्ये सर्व्हिसला आहेत किंवा PSI आहेत असं. म्हणजे एक नॉर्मल घरी आले की नॉर्मल लाईफ आणि ड्युटीवर असताना त्यांना जे जे काही गोष्टी कराव्या लागतील ते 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 नक्की करत होते. आणि माझाही त्यांचा साधारणतः एक 10 वर्षापासून रिलेशन आलेलं आहे आमच्या सोसायटीमध्ये. पण अतिशय चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि आतापर्यंत त्यांनी जसं त्यांचं लाईफ चांगल्या प्रकारे घालवलेलं आहे तसंच याच्यानंतरचंही लाईफ अगदी चांगल्या प्रकारे आम्ही त्यांना योगामध्ये पण जॉईन करणार आहे की जेणेकरून दररोज आमचा कॉन्टॅक्ट राहील. तर त्यांनी जे आतापर्यंत चांगली सेवा देशासाठी केली तर त्याबद्दल त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आमच्या सोसायटीच्या तर्फे टोटली.